मित्रांनो, देशातील अठराव्या सार्वत्रिक निवडणुका काही दिवसांवर येऊन ठेपलेल्या आहेत. अशातच सर्वच राजकीय पक्षांनी लोकसभा निवडणुकीसाठी आपापली तयारी सुरू केली आहे. देशातील तसेच जगातील सर्वात मोठा राजकीय पक्ष असलेल्या भारतीय जनता पार्टीनेही दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकांसाठी आपल्या एकशे पंच्याण्णव उमेदवारांची पहिली यादी जाहीर केली आहे, ज्यामध्ये सध्याचे पंतप्रधान आणि येत्या निवडणुकीसाठी भाजपचे पंतप्रधान पदाचे उमेदवार माननीय नरेंद्र मोदी यांचाही समावेश आहे. विशेष म्हणजे भारतीय जनता पक्षाने पहिल्या यादीत महाराष्ट्रातील एकही उमेदवार जाहीर केलेला नाही. तर मित्रांनो, भाजपने जाहीर केलेल्या एकशे पंच्याण्णव उमेदवारांच्या पहिल्या यादीतील ठळक आणि सर्वांचे लक्ष लागून असलेल्या उमेदवारांची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि अशाच निवडणुकीसंदर्भातील अपडेट्स जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. सोबतच नोटिफिकेशन बेल दाबायला विसरू नका. तर चला सुरू करूयात हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ. तर मित्रांनो, भाजपने जाहीर केलेल्या एकशे पंच्याण्णव उमेदवारांमध्ये सर्वात ठळक नाव म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदी. पंतप्रधान मोदी हे येत्या लोकसभा निवडणुकीसाठी उत्तर प्रदेश येथील वाराणसी मतदारसंघातून भाजपचे उमेदवार असणार आहेत. दोन हजार एकोणवीसच्या लोकसभा निवडणुकीत त्यांनी याच वाराणसी मतदारसंघातून समाजवादी पक्षाच्या शालिनी यादव यांचा चार लाख एकोणऐंशी हजार पाचशे पाच मतांनी पराभव केला होता. त्यानंतर गुजरातच्या गांधीनगर येथून देशाचे गृहमंत्री अमित शहा यांना भाजपने उमेदवारी जाहीर केली आहे. नंतर देशाचे संरक्षण मंत्री राजनाथ सिंग हे उत्तर प्रदेशच्या लखनौ लोकसभा मतदारसंघातून रिंगणात उतरणार आहेत. त्यानंतर मध्य प्रदेश येथील गुना लोकसभा मतदारसंघातून भाजपने ज्योतिरादित्य सिंधिया यांना उमेदवारी दिली आहे. सोबतच मध्य प्रदेशचे माजी मुख्यमंत्री शिवराज सिंह चौहान हे विदिशा लोकसभा मतदारसंघातून उभे राहणार आहेत. त्यानंतर सध्याच्या लोकसभेचे अध्यक्ष ओम बिर्ला यांना भाजपकडून राजस्थानच्या कोटा मतदारसंघातून उमेदवारी देण्यात आली आहे. नंतर प्रसिद्ध अभिनेत्री हेमा मालिनी यांना उत्तर प्रदेशच्या मथुरा लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. आणि अमेठी येथून स्मृती इराणी यांना भाजपने पुन्हा एकदा उमेदवारी दिली आहे. मागील निवडणुकीत त्यांनी काँग्रेसचे राहुल गांधी यांचा पराभव केला होता. नंतर काँग्रेसचे माजी नेते कृपाशंकर सिंह यांना भाजपने उत्तर प्रदेशच्या जौनपूरमधून उमेदवारी जाहीर केली आहे. आणि त्यानंतर प्रसिद्ध भोजपुरी अभिनेते मनोज तिवारी यांना भाजपने उत्तर पूर्व दिल्लीमधून पक्षाचे तिकीट दिले आहे. तर मित्रांनो, लोकसभेच्या येत्या निवडणुकीसाठी भारतीय जनता पक्षाने जाहीर केलेल्या पहिल्या यादीतील हे काही महत्त्वाचे उमेदवार आहेत. अजून महाराष्ट्रातील उमेदवार जाहीर करण्यात आलेले नाहीत, परंतु भाजपला महाराष्ट्रात मित्रपक्षांना नाराज न करता किती जागा मिळतील हे पाहणे मात्र औत्सुक्याचे ठरणार आहे.
तर मित्रांनो, भाजपने जाहीर केलेली ही एकशे पंच्याण्णव उमेदवारांची संपूर्ण यादी तुम्हाला पाहायची असेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देण्यात आली आहे, तिथून जाऊन तुम्ही ही संपूर्ण यादी पाहू शकता. आणि तुमच्या लोकसभा मतदारसंघात भाजपकडून कोणत्या उमेदवाराला संधी देण्यात येईल हे कॉमेंट करून आम्हाला नक्की सांगा. तर आजच्या या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये आणखी नवीन अपडेट्ससह. तोपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केले नसतील तर अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज करिता चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. नोटिफिकेशन बेल सुद्धा नक्की दाबून घ्या. धन्यवाद.